काय काय घेऊ?
होती.
काय घेऊ?
होय वा.
आ
ही एवढी होती.
मग गळ्यात घालून बघ की. हा, बास की. किती पाहिजे?
पण इथं नाही बांधलं तर जमतं.
अ, बाद झालं. दुसरं लग्न करायचंय आपलं. <laughs> तर मित्रांनो, एक व्हिडिओ शूट आहे आपला नवरा नवरीचा, त्याच्यासाठी शॉपिंग चालू आहे. हार ओरिजिनल घेतलं तर वाळून खराब होत्यान. हे पन्नास साठ रुपयाला घेतल्यात. आ आणि मंडवळी एक घेतली. आणि लोका चिवचं काय चाललंय? आ
बाशिंगत बाशिंगी.
वाशिंगी.
हा, मंडळ.
हा चिव, तुझं काय बाळा? आ काय bye? New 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 new. किती झाले?
दोनशे पंचवीस.
बर बर. घ्यायचे काय? घ्या घ्या घ्या. काय घ्यायचे? घे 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 घे.
हा.
अयो किती खुश झालंय, अयो किती खुश झालंय. काय घ्यायचं तुला?
बाय.
काय घ्यायचंय?
काय घ्यायचं?
दाव बाळ. कोणचं बाळ?
ठीक आहे.
कोणचं बाळ घ्यायचंय? आणि घरचं बाळ फेकून द्यायचं का? आ बाहेर यावं का नाही?
बाळ स्टँडवर झाली ती.
बाहेर यावं का नाही? कशी करते, कशी कर.
घ्यायचं म्हणल्यापासून आता नाही घ्यायचं, चला घरी चल.
अरे देवा, काय घ्यायचं म्हणते ती वरची डॉल.
हो काही हा.
ए चिव्या, घरी आहे की? तर आम्ही आलो आहे कृष्णा सेल्स. ही टेंभुर्णी शहरात इथं बरंच काय भरपूर असं माल व्यवस्थित मिळतंय. चिव, अरे बाळा, घरची डॉल फेकून द्यायची का? आ
किंमत
अरे देवा,
आमचा रडायला लागली का आता इथं?
किती?
शहाऐंशी तुम्हाला दीडशेला जाणार निम्म्यात निम्म्याच रेट.
दीडशे रुपयाला.
ए चिव्या, अहो घरी दोन डॉल आहे त्या.
आता हे तीस.
असू द्या, ही चिमणीसाठी आलेलाच रेट दिला.
ए चिव, घरी आहे की बाळा?
अहो, दुकानात गेले की बाळाच असतंय.
थांबा, रड नाही रडली तर घेतो. थांबा, त्याला बाहेर काढतो. घरी हाय हो.
चला.
अरे देवा, बाहेर यावं का नाही का? आ घ्यायचं का? अंग्या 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 घ्या. हम्म, घे काढ. काय अवघड आहे गड्या, बाहेर यायसारखं नाही राहिलं आता.
दिले का?
काढ ग दीदी.
नाही, वेगळी होय.
परे कसं आहे आता? बाहेर यावं का नाही? हा बाहेर यावं का नाही?
काढ. तर कॅरी बॅग पाच तुटन तशी.
आप बघ काय तुटलं, निघलं का व्यवस्थित? झटक जात त्याला. परे बघ कसं केलंय चिवणं. आता तो कुंकड हात लावायला लागली. तू बाहेर निघ पहिली, पहिली बाहेर निघते, डॉल दे आणि पहिली बाहेर निघ, नाही तर अजून शंभर एक रुपयाला हे करेल. चल
बघ आता तिकडे
परी बाहेर निघ. चिव जावा, मी पेमेंट करतो. निघा बाहेर पहिलं, निघा बाहेर. कसं खुश झालंय बघा. अ- अयो आ, जावा जावा, घोडा लावला बापाला चांगला. कुठं बसले ती बघितलं का? इज जित्राबा माझी तो का तो का चिवड्या काचा खातोय बघितलं का तुम्ही?
कुठं
एक निरीक्षण केलं का इथं काय आहे ती बघितलं का? मी- मा- मला दिसलंय.
काय दिसत?
ह्यांना एक गोष्ट दिसा नाही, मला दिसती. तुम्हाला माहिती आहे का इथं काय आहे?
काय?
एक अशी गोष्ट आहे की तुम्ही म्हणता ना आईला कसं काय इथं असं आहे.
केळीची बाग आहे.
थांबा अजून नीट नीट निरीक्षण करा चौकड.
ही वडा आहे.
चिव्या कुठं चाललोय परे आपण?
काय आहे? काय
मामाकडे टप्प्याच्या टप्प्याच्या मामाकडे.
हा टप्प्याच्या मामा का? टप्प्याचा मामा. अगं टकाल केलंय मामाने, माहिती का?
कस काय
टकाल केलंय टकाल. तर इकडे तुम्हाला दाखवतो काय आहे.
संग टाकायला गेलं.
काय?
हा बघ इथं काय केलंय
अग बाई.
मित्रांनो, लगूर कोणतरी लचून ठेवली इथं. बघितलं का? हा, बघ हे बघ, लगूर रचून ठेवली. तोक तोक चिवड्या, तोक चिवड्या. अरे काय अय ओय ग जायचंय का नाही?
हा आता
चला ए घ्यायचंय का तुझी रील्स?
हा.
तर आम्ही चाललो आहे कॉमेडी व्हिडिओ शूट करण्यासाठी. लय लांब येतोय. काय करता मित्रांनो, आपल्याला टेंभुर्णीत मामाचं आणि आत्याचं कॅरेक्टर भेटत नाही. लय लांब लांब उधळावं लागतंय. काय आणि हाय, एवढं बी आहे मित्रांनो, ऍक्टिंग जर चांगली केली तर आपण पेमेंट भेटतो आहे का नाही का? तर काय आमचं नशीब पालता, आम्हाला एवढी मोठी टेंभुर्णी शहर आहे पण
सपोर्ट नाही.
पैसे देऊन सुद्धा माणसं मिळत नाही, ते अशी अवस्था आहे. तर टेंभुर्णी शहरात कोणी आमचा व्हिडिओ बघत असेल तर ह्या गोष्टीची जरा दखल घ्या. चार पैशाचा चार पैसे तुम्हाला बी मिळतील का नाही?
तुमची ऍक्टिंग चांगली असेल तर आम्ही तो हा तुमची ऍक्टिंग चांगली असेल तर तुम्हाला आम्ही पेमेंट बी देऊ.
तरच
आणि जर तुम्हाला फेमस व्हायचं असेल तरी बी आम्ही तुम्ही तुमच्यात बदल पडत असेल ना की बाबा हा ऍक्टिंग मध्ये, तरी बी आम्ही तुम्हाला सपोर्ट करू,
हा तुम्हाला पैसे आणि तुम्हाला जर वाटलं की आम्हाला पगार तुमच्यासारखा चालू करायचा आहे, सगळी मदत करू आम्ही.
तरी बी मदत करू.
पेमेंट बी चालू करून देऊ. आमच्या एवढं जेवढं कमवतोय आम्ही तेवढं चालू करू.
बरं चला, ऊन उन्हाळ्यासारखं इतकं लागायला लागलंय, करा.
चालायचं रील्स घ्यायची का?
हा
मस्त पैकी बायकोचा मूड झाला का इकडे रील्स घ्यायला. ओके चला, तर लोकेशनला पोचलोय, आलोय.
लोकेशन भारी आहे.
ह्याच्या आधी तुम्हाला दिसला असन हा सीन, इथला व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता बघा. चला मामाचं घर आलं.